मित्रांनो नमस्कार, मी Umesh Sanas. बीडचा बिहार झालाय, बीडचा उत्तर प्रदेश झालाय अशा चर्चा प्रिंट मीडियामध्ये आणि इलेक्ट्रॉनिक्स मीडियामध्ये सातत्यानं झडू लागलेल्या आहेत. याचं कारण म्हणजे डिसेंबर दोन हजार चोवीस या महिन्यामध्ये मानवतेला कलंक लागेल असा वाटणारा घडलेला एक निघृण खून आहे, एक निघृण हत्या आहे. मस्साजोग या बीड जिल्ह्यातल्या गावचे सरपंच संतोष देशमुख यांचा झालेला खून हा अंगावर शहारे आणणार आहे. एखाद्या माणसाचा खून करत असताना खुनी माणसं किती पिसाट होऊ शकतात, किती क्रूर होऊ शकतात याचं उदाहरण म्हणजे संतोष देशमुखांचं खून प्रकरण आहे. संतोष देशमुखांच्या आठ पानाच्या पोस्टमार्टम रिपोर्टवरून मारेकऱ्यांनी किती निर्दयपणानं संतोष देशमुखांना मारलं हे लक्षात येतं. संतोष देशमुखांची हत्या झाली आणि त्याचे पडसाद महाराष्ट्राच्या विधिमंडळापासून ते महाराष्ट्राच्या विविध संघटनांपर्यंत आणि सर्वसामान्य माणसांपर्यंत अतिशय प्रकर्षानं उमटले. एखाद्या व्यक्तीची हत्या होणं ही महाराष्ट्रामध्ये वारंवार घडणारी घटना आहे, पण ज्या क्रूरपणानं संतोष देशमुख यांना मारलं गेलं त्या क्रूरपणामुळं या हत्येची चर्चा सर्वाधिक झाली. मसागाव या गावचे सरपंच असलेले संतोष देशमुख हे एका खंडणीच्या प्रकरणामध्ये अचानक मध्ये आले आणि त्यांची हत्या झाली. त्यांची हत्या करणारे मारेकरी, त्यांचा गॉडफादर आणि सुपर गॉडफादर यांची चर्चा या निमित्तानं झाली. बीड जिल्ह्याचा बिहार होतो आहे अशी टीका विरोधकांनी केली. खरं तर सत्तेवर असलेल्या महायुतीच्याच आमदारांनी हे प्रकरण विधिमंडळात मांडलं, या प्रकरणाची चर्चा घडवली आणि या सगळ्या प्रसंगाचा रोख बघितल्यानंतर असं लक्षात येतं की वाढती गुन्हेगारी आणि पोलीस यंत्रणेचं अपयश हे महाराष्ट्राच्या समोरचं सगळ्यात मोठं आव्हान आजच्या घटकेला आहे. घटनाक्रम असा आहे, सहा डिसेंबरला संतोष देशमुख हे त्यांच्या गावात त्यांच्या घरात बसलेले होते. अचानक त्यांना एक फोन आला. तो फोन त्यांच्या गावामध्ये एक कंपनी होती, त्या कंपनीच्या वॉचमनचा होता, दलित समाजातला वॉचमन होता, अशोक सोनावणे हे त्याचं नाव. त्या वॉचमननं सांगितलं की काही गुंड लोक आलेले आहेत आणि ते मला अचानक आत सोडा म्हणून मागं लागलेले आहेत. मी त्याला त्यांना असं सांगितलं की मी आत फोन करतो, मॅनेजमेंटच्या लोकांना विचारतो आणि मग तुम्हाला आत सोडतो. त्यावर त्यांनी मला मारहाण करायला सुरुवात केलेली आहे, तुम्ही ताबडतोब या. अबादा नावाची कंपनी होती. ही कंपनी जी आहे ते पवनचक्क्यांचं कामकाज करीत होती. पवनचक्क्यांच्या संदर्भातली ही कंपनी होती. या कंपनीचं कार्यालय गावाच्या जवळ असल्यामुळं आणि गावातल्या आपल्या नागरिकाचा, तरुणाचा फोन आल्यामुळं हा सरपंच जो आहे तो तातडीनं जाईत घटनास्थळी गेला. तिथं काही गुंड आणि हा वॉचमन यांच्यात वाद सुरू होता. सरपंचांनी त्या वादात भाग घेतला. नुसता वादात भाग घेतला नाही तर त्यांच्यामध्ये वाद झाला, भांडणं झाली. त्या गुंडांनी सरपंच संतोष देशमुख यांना दोन चार लगावल्या, देशमुखांनीही त्यांना दोन चार लगावल्या. कुणीतरी त्या घटनेचं चित्रीकरण केलं आणि ते चित्रीकरण समाज माध्यमांवर टाकलं गेलं. झालेल्या घटनेची पोलिसांकडे तक्रार करण्याकरता त्याच दिवशी, घडलेल्या घटनेच्या दिवशीच हा सोनावणे नावाचा वॉचमन जो आहे तो पोलिसांकडे गेला. पोलिसांची निष्क्रियता अशी की पोलिसांनी या घटनेची फिर्याद नोंदवून घेतली नाही. या सोनावणे नावाच्या वॉचमनला मारहाणीची तक्रार द्यायची होती, धमक्यांची तक्रार द्यायची होती, त्याशिवाय अधिक ॲट्रॉसिटीची तक्रारही द्यायची होती. पोलिसांनी त्या दिवशी त्याची दखल घेतली नाही. आलेली जी लोकं होती त्यात सुदर्शन हाके, विष्णू चाटे आणि मंडळी ही सगळी आलेली होती आणि त्यांना मॅनेजमेंटला भेटायचं होतं. ते आमच्या परिसरामध्ये तुम्हाला जर तुमच्या पवनचक्क्यांचं आणि कंपनीचं कामकाज करायचं असेल तर आम्हाला दोन कोटी खंडणी द्या आणि ही खंडणी देणार नसेल तर तुम्हाला आम्ही या परिसरात काम करू देणार नाही, हे सांगण्यासाठी ही मंडळी जी आहे त्या कंपनीमध्ये चाललेली होती, गेलेली होती. तत्पूर्वीही त्या कंपनीला या लोकांकडून असे निरोप गेलेले होते. विष्णू चाटे हा ज्याच्या नेतृत्वाखाली काम करतो आहे त्याचं नाव वाल्मिक कराड असं आहे, अशी माहिती वृत्तपत्रांमधून येते, विधिमंडळामधल्या बातम्यांमधून येते. वस्तुतः संतोष देशमुख या सरपंचाचा या घटनेशी थेट किंवा अप्रत्यक्षरित्या काही संबंध नव्हता. समाधानाची बाब एकच आहे की गावचा सरपंच आहे, युवक आहे, तीन वेळा सरपंच झालेला होता, एकदा थेट निवडणुकीतनं निवडून आलेला होता, जनतेतून निवडून येऊनही सरपंच झालेला होता आणि वेगवेगळ्या ग्रामपंचायत सदस्यांनी निवडून आल्यानंतरही याला सरपंच केलेला होता. असा एक होतकरू लढाऊ वृत्तीचा सरपंच होता. आपल्या गावातल्या दलित समाजातल्या तरुणाला कोणीतरी मारहाण करताय आणि त्याचा फोन आल्यानंतर तातडीनं घरातनं बाहेर पडणं आणि घटनास्थळी जाऊन पोहोचणं हे त्याच्या कर्तव्य तत्परतेचं उदाहरण आहे, त्याच्या चांगुलपणाचं उदाहरण आहे. आपल्याला मदत मागायला आपल्या गावातला एखादा नागरिक हाक मारतोय म्हटल्यानंतर मदतीसाठी पुढं जाणारा संतोष देशमुख हा या निमित्तानं जे आहे ते चांगुलपणाचं उदाहरण म्हणून जे आहे ते अनेकांना भावलं. सोनावणे नावाच्या त्या वॉचमनलाही खात्री होती की मी पहिला फोन माझ्या सरपंचाला केला पाहिजे, तो जर गावात असेल तर तो तातडीनं मला मदत करण्यासाठी येईल, हा त्याला वाटलेला विश्वास ही देखील या प्रकरणातली चांगली गोष्ट आहे.
ही घटना सहा तारखेला संपली. पोलिसांनी या घटनेची फिर्याद घेतली असती, आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करून घेतला असता, खंडणीचा गुन्हा त्याच दिवशी दाखल झाला असता तर काहीतरी घडलं असतं. पवनचक्क्यांचं काम करणाऱ्या कंपन्यांची कामाची पद्धत ही बऱ्याच जणांना माहिती नाही. महाराष्ट्रभर वेगवेगळ्या ठिकाणी पवनचक्क्यांच्या कंपन्या काम करतात. पवनचक्क्यांच्या कंपन्यांना जमिनी खरेदी कराव्या लागतात. जमिनी खरेदी करत असताना काही वेळा खोटे दस्त होतात, चुकीचे दस्त होतात, फौजदारी खटले दाखल होतात. जिथं पवनचक्क्या बसवायच्यात तिथपर्यंत डोंगरावर जनरली पवनचक्क्या बसवल्या जातात, तिथपर्यंत जायला मार्ग नसतो, कुठून तरी रस्ते तयार करावे लागतात, शेतकऱ्यांच्या शेतातनं रस्ते नेले जातात. त्यावेळी शेतकऱ्यांकडून हरकत होते, अडथळा होते होतो. त्यामुळं पवनचक्क्यांचं काम करणाऱ्या कंपन्यांना सातत्यानं प्रशासकीय अधिकारी आणि पोलीस अधिकारी यांच्याशी चांगले संबंध ठेवावे लागतात. बऱ्याचदा त्यांना आर्थिक देवाणघेवाण त्यांच्याशी करूनच त्यांचं कामकाज सुरू करावं लागतं. अबादा कंपनी हे सगळं करीत असणार याबद्दल शंका बाळगायचं कारण नाही. असं असताना अबादा कंपनीच्या काही कर्मचाऱ्यांना आणि अधिकाऱ्यांना कुणीतरी खंडणीसाठी धमक्या देत आहे आणि तरी त्याची दखल पोलीस घ्यायला तयार नाही आहेत. ही गोष्ट सगळ्यात जास्त काळजीची गोष्ट आहे. मराठवाड्यात उद्योग नाहीत, मराठवाड्यात व्यवसाय नाही, मराठवाड्यातला तरुण बेरोजगार आहे असं एका बाजूला म्हणायचं आणि मराठवाड्यात कंपन्या आल्यानंतर तिथं नवीन एस्टॅब्लिशमेंट होत असेल तर त्यांच्याकडे खंडणी मागायची, हा माफियांनी केलेला प्रकार सर्वसामान्य मराठवाड्यातल्या तरुणांवर अन्याय करणार आहे. सर्वसामान्य शांतताप्रिय नागरिकाच्या जीविताला, वित्ताला आणि भविष्याला, प्रगतीला धोका असणारा प्रकार आहे, हेही या ठिकाणी आवर्जून लक्षात घेतलं पाहिजे. सहा तारखेची ही घटना संपली. समाज माध्यमांवर तो व्हिडिओ पडला. सरपंच देशमुखांनी दोन ठेवून दिलेले आहेत त्या गुंडांना, त्या गुंडांनी सरपंचांना दोन ठेवून दिले हा, आणि त्यामुळे हे गुंड भयंकर चिडले. गुंडांची टोळी अतिशय रागावली आणि या टोळीनं नऊ तारखेला, नऊ डिसेंबरला जो आहे तो एका टोल नाक्यावर थांबून जे आहे ते सरपंच संतोष देशमुख यांना इंडिका गाडीतून खालती ओढलं आणि त्यांचं अपहरण केलं. म्हणजे गाडीतनं ओढलं, गाडीतनं अपहरण केलं आणि अज्ञात स्थळी जाऊन जे आहे ते सहा जणांनी जे आहे ते अत्यंत निघृणपणानं त्यांची हत्या केली. कळती कळणारी माहिती अशी आहे की त्यावेळी ही सहा जण मोबाईलवरून सातव्या माणसाला सांगत होते काय घडलंय ते, आणि सातवा माणूस जो आहे तो मोबाईलवरून त्यांना इन्स्ट्रक्शन्स देत होता. तो सातवा माणूस म्हणजे त्यांचा कोणीतरी आका आहे, त्यांचा कोणीतरी गॉडफादर आहे, त्यांचा कोणीतरी त्या टोळीचा म्होरक्या आहे, असं म्हणणं जे आहे ते विधान भवनामध्ये भाषण करत असताना सुरेश धस हे विधिमंडळ सदस्य वारंवार सांगत होते. संतोष देशमुख यांची हत्या झाल्यानंतर किमान दीडशे ते दोनशे वार जे आहेत ते त्यांच्या शरीरावर झालेले आहेत, त्यांच्या बरगड्या मोडलेल्या आहेत, एखाद्या माणसाचं रक्त साकळून बाहेर पडतं.
त्याला झालेल्या मारहाणीत किमान तीन लिटर रक्त वाहिलेलं आहे. संतोष देशमुखांना असह्य वेदना झाल्यानंतर त्यांनी पाणी मागितलं, त्यांच्या तोंडात लघवी केली गेली. इतक्या निघृण पद्धतीनं मानवतेच्या इतिहासात एखाद्या माणसाला मारणं आणि त्याची हत्या करणं असा प्रकार झालेला नाही. अलीकडच्या काळात तर असा प्रकार महाराष्ट्रात आणि भारतातही कुठं झालेला नाही. असा नेमका काय प्रकार होता की संतोष देशमुखांचा या लोकांना इतका राग यावा? संतोष देशमुखांनी त्यांचं काय केलेलं होतं की संतोष देशमुखांना इतक्या निघृण पद्धतीनं मारणं हे या गुंडांना भाग पडलं? संतोष देशमुखांना मारण्यासाठी हे गुंड इतके प्रवृत्त का झाले याचं एक उत्तर असं दिलं जातं की समाज माध्यमांवर एक व्हिडिओ पडला, त्या व्हिडिओमध्ये संतोष देशमुख त्या गुंडांच्या टोळीला मारत होते. हे मारलेलं जे आहे ते लोकांनी पाहिलं, त्यामुळं गुंडांचा त्या टोळीचा, ज्याच्यामध्ये सुदर्शन हाके आहे, त्याच्यामध्ये विष्णू चाटे आहे आणि त्यांचे सहकारी आहेत, या सगळ्यांचा इगो जो आहे तो भयंकर दुखावला आणि त्या रागातून, त्या संतापातून, त्या संतापाच्या उद्रेकातून ही हत्या झाली अशा प्रकारचं स्पष्टीकरण सांगितलं जातं. या सगळ्याला पोलीस जबाबदार आहेत. विधिमंडळामध्ये जितेंद्र आव्हाड यांनी स्पष्टपणानं सांगितलं की पोलिसांच्या मदतीशिवाय अशा प्रकारची हत्या होणं शक्य नाही. संतोष देशमुखांचं अपहरण झाल्यानंतर त्यांचा आतेभाऊ जो आहे तो संबंधित पोलीस स्टेशनला गेलेला होता. तिथं सांगत होता की माझ्या मामे भावाचं अपहरण झालेलं आहे, पोलिसांना तुम्ही काहीतरी करा. त्यावेळी पोलिसांनी काहीही केलेलं नाही. सी सी टी व्हीचं फुटेज सापडतं, तो पोलीस स्टेशनमध्ये गेलेला आतेभाऊ सापडतो. पोलिसांनी ना तक्रार घेतली, पोलिसांनी ना संतोष देशमुखला वाचवण्याचा प्रयत्न केला, ना गांभीर्यानं कुठली गोष्ट केली. संतोष देशमुखला झालेल्या मारहाणीमध्ये अशोक सोनवणेंना झालेल्या मारहाणीची तक्रार करण्यासाठी ही पोलीस स्टेशनला गेल्यानंतर महाजन नावाच्या सद्गृहस्थांनी ही तक्रार घेतली नाही की जे तिथं पी आय होते. राजेश पाटील नावाचे दुसरे ए पी आय होते, त्यांनी या प्रकरणाकडे गांभीर्यानं पाहिलं नाही. पी आयची बदली केली गेली आणि ए पी आयला निलंबित केला गेला. काहीही करा, ज्या माणसाचा जीव गेलेला आहे तो जीव परत येणार नाही. संतोष देशमुखांची हत्या झाली. या हत्येची बातमी जी आहे ती हळूहळू सगळीकडे पसरली. त्यांचा मृतदेह ताब्यात घेतला गेला, मृतदेहावर संस्कार झाले, परंतु ज्या निघृणतेनं, ज्या पाशवी पद्धतीनं संतोष देशमुखांना मारलं गेलं तशी पाशवी पद्धत इतिहासामध्ये कुठे सापडत नाही. म्हणजे लाजेलाही लाज वाटावी आणि शर्मेलाही शरम वाटावी इतक्या नीच पद्धतीनं जे आहे ते संतोष देशमुखांची हत्या केली गेलेली आहे. ही गोष्ट जी आहे ती सगळ्यात गंभीर आहे. त्यापेक्षा अधिक गंभीर गोष्ट अशी आहे की आमचं पोलीस प्रशासन जे आहे ते सुस्त होऊन पडलेलं होतं. पोलीस प्रशासनानं जी तातडीनं कारवाई करायला पाहिजे होती या प्रकरणात ती केलेली नाही असं पोलिसांच्या एकंदर वर्तनावरून दिसून येतं. पोलिसांच्या निष्क्रियतेमुळं, पोलिसांच्या गप्प राहण्यामुळं आणि पोलिसांनी आरोपींवर कारवाई न करता गप्प बसण्यामुळं हा प्रकार घडलेला आहे. सहा तारखेची घटना आणि नऊ तारखेच्या घटनेच्या मधल्या कालखंडामध्ये पोलीस स्टेशनचे, संबंधित पोलीस स्टेशनचे काही कर्मचारी हे या आरोपींवर संपूर्ण गावामध्ये गाडीतनं फिरलेले आहेत, गाडीवरून फिरलेले आहेत, त्यांच्याबरोबर चहा घेताना दिसत आहेत. अशा प्रकारच्या व्हिडिओ क्लिप जे आहेत ते समाज माध्यमांवर येत आहेत. हा सगळाच प्रकार अतिशय धोकादायक आहे. कुणीतरी माफिया जो आहे तो इथं खंडणी मागण्याचे प्रकार बीडसारख्या जिल्ह्यामध्ये करतो आहे आणि त्यातून एका सुसंस्कृत आणि चांगल्या पद्धतीनं काम करणाऱ्या सरपंचाची हत्या होते आहे. ही प्रकार, ही गोष्ट माणुसकीला काळीमा फासणारी आहे. लोकशाही प्रधान देशामध्ये आणि महाराष्ट्राच्या प्रगत महाराष्ट्रासारख्या प्रगत राष्ट्रामध्ये अशी घटना घडणं ही अत्यंत चिंतेची गोष्ट आहे. याचा सर्व राजकीय पक्षांनी आणि राजकारण्यांनी गांभीर्यानं विचार केला पाहिजे. धनंजय मुंडे हे महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये सदस्य आहेत, मंत्री झालेले आहेत आता. त्यांचा विशेष सहकार्य आहे वाल्मिक कराड नावाचा, आणि वाल्मिक कराड या सहकार्याच्या काही असिस्टंटनी हा प्रकार केलेला आहे. अशा प्रकारे सुरेश धस यांनी ही कथा विधिमंडळात मांडली. सुरेश धस यांनी वाल्मिक कराड याचं नाव घेतलं नाही, परंतु जितेंद्र आव्हाड यांनी विधिमंडळात भाषण करत असताना वाल्मिक कराड यांचं नाव घेतलं. वाल्मिक कराड यांच्या यांनी तीस बत्तीस खून केलेले आहेत आणि त्यांचं रेकॉर्ड मोठं गुन्हेगारी स्वरूपाचं आहे असंही यावेळी सांगितलं गेलं. अशाही बातम्या माध्यमांमध्ये येत आहेत. बीडसारख्या ठिकाणी शंभर सव्वाशे लोकांकडे जे आहेत ते पिस्तूलचे लायसन्स आहेत आणि तरुण मुलांकडे ही लायसन्स आहेत. एखाद्याच्या वाढदिवसाला जे आहे ते फायरिंग करणं ही तरुणांना स्टेटस सिम्बॉल वाटतं. त्यांचे फोटो जे आहेत ते तिथल्या स्थानिक लोकप्रतिनिधींबरोबर दिसतात. या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या अतिशय काळजीच्या गोष्टी आहेत. राजकारण्यांना वागायचे तसं वागू देत, नागरिकांना वागायचे तसं वागू देत, पोलिसांनी आपलं प्रशासन कडक ठेवलं पाहिजे आणि आरोपींना जरब बसेल अशा प्रामाणिकपणानं पोलिसांचं काम चालू राहिलं पाहिजे. असं न होता पोलीस हे आरोपींचे मित्र म्हणून काम करणार असतील तर ती सगळ्यात जास्त काळजीची गोष्ट आहे. या प्रकरणामध्ये केवळ ह्या सहा हत्यारांना आरोपी करून उपयोग नाही, तर या आरोपींवर कारवाई न करणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्यांना आणि अधिकाऱ्यांना देखील या प्रकरणामध्ये सह आरोपी म्हणून सामील करण्याची आवश्यकता आहे. खरा प्रकार काय म्हणजे वाल्मिक कराड याच्या बाबतीमध्ये अतिशय सॉफ्ट कॉर्नर घेतला जातोय असा लोकांचा आरोप आहे. वाल्मिक कराड हा धनंजय मुंडे यांच्या जवळचा माणूस आहे, हे धनंजय मुंडे यांनी एका मुलाखतीत स्वतःच सांगून टाकलेलं आहे. ज्या निगृण पद्धतीनं सं-, संजय देश संतोष देशमुखांची हत्या झालेली आहे ती अतिशय काळजीची गोष्ट आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी स्वतः मान्य केलेलं आहे की अतिशय क्रूरपणानं देशमुखांची हत्या झालेली आहे. संतोष देशमुखांची झालेली हत्या हा मानवतेला कलंक आहे, हा पोलीस यंत्रणेला लागलेला कायमचा काळा डाग आहे, तो कदापि आणि कशानेही धुवून निघणार नाही हेही लक्षात घेतलं पाहिजे. पोलिसांनी थोडी सावधगिरी दाखवली असती, पोलिसांनी थोडी कार्यतत्परता दाखवली असती तर ही हत्या झाली नसती, ही हत्या वाचली गेली असती. ही सगळ्यात दुर्दैवी गोष्ट आहे की केवळ एक सरपंच जो कोणाला तरी येतो, त्याचा व्हिडिओ प्र-, प्रसिद्ध होतो आणि त्यानं गावातल्या एका वॉचमनला वाचवण्यासाठी थोडासा भांडण केलेलं आहे, अशा प्रकारचा व्हिडिओ प्रसिद्ध झाला म्हणून त्या सरपंचाची इतक्या निघृण पद्धतीनं हत्या झाली असा प्रकार नाही. खंडणी मागणाऱ्या त्या गॉडफादरला आपल्या खंडणी मागण्याच्या कामामध्ये दहशत निर्माण करायची असते. कुठल्याही ठिकाणचा खंडणी मागणारा गॉडफादर असो, खंडणी मागायला चार जणांची पाच जणांची एक टोळी जी आहे ते एका कंपनीमध्ये जाते, तिथं वॉचमन त्यांना अडवतो, वॉचमनच्या मदतीला गावचा स्थानिक सरपंच येतो आणि खंडणी मागणाऱ्यांना मारहाण केली जाते, त्यांना तिथून परतवून लावलं जातं. ही गोष्ट खंडणी मागणाऱ्या टोळीच्या आकाला, सुरेश धसांच्या शब्दामध्ये, ही त्याचा त्याच्यासाठी सगळ्यात जास्त धोकादायक आहे. असे प्रकार घडले तर भविष्यात खंडणी कोण देईल? असे प्रकार घडले तर खंडणी मागायला जाणाऱ्यांची दहशत कशी राहील? आपली दहशत राहावी. खंडणी मागणाऱ्यांची भीती जी आहे त्या कंपनीच्या लोकांनाही वाटत राहावी आणि खंडणी मागायला जाणाऱ्या टोळीला कोणी विरोध करू नये या हेतूनं संतोष देशमुखांची प्री प्लॅन हत्या केली गेलेली आहे, ही शक्यता सर्वाधिक आहे. या शक्यतेचा विचार करून पोलिसांनी कामकाज चालवलं पाहिजे. पोलिसांनी पुढचं प्रकरण जे आहे त्याचा तपास केला पाहिजे. या प्रकरणात तडकाफडकी बीडच्या पोलीस अधीक्षकांची बदली केली गेली, नवे पोलीस अधीक्षक दिले गेले, एस I टीकडे चौकशी दिली गेली, सगळ्या गोष्टी केल्या गेल्या असतील. संतोष देशमुखांच्या कुटुंबियांना दहा लाखाची मदत केली गेली असेल, पण शरद पवारांच्या शब्दामध्ये जो माणूस गेलाय तो माणूस आता आपल्याला परत येणार नाही. एका सर्वसामान्य नागरिकाचं संरक्षण ही लोकशाही यंत्रणा करू शकत नसेल आणि गुंड लोक भर दिवसा ही एखाद्या ठिकाणी एखाद्या व्यक्तीचं अपहरण होणं ही आड रानात झालेली गोष्ट नाहीये.
ही कुठंतरी कोपऱ्यामध्ये, जंगलामध्ये, शेतामध्ये घडलेली घटना नाही. एका रहदारीच्या रस्त्यावरून संतोष देशमुखांचं अपहरण केलं गेलेलं आहे आणि त्यांची हत्या केली गेलेली आहे आणि उघड्या डोळ्यांनी सगळा प्रकार पोलीस बघत बसलेले आहेत. हा प्रकार सर्वाधिक धोकादायक आहे. या प्रकरणाची चौकशी करत असताना याचे धागेदोरे जर त्या जिल्ह्याचे माजी पालकमंत्री असलेले धनंजय मुंडे यांच्यापर्यंत जात असतील तर धनंजय मुंडे यांना मंत्रिमंडळातून वगळा अशा प्रकारच्या मागण्या विधिमंडळात केल्या गेल्या. त्या मागण्यांकडे दुर्लक्ष केलं गेलेलं आहे. या प्रकरणात मी कुणाची गय करणार नाही, दोषी असणाऱ्या सर्वांवर कारवाई करेन असं मुख्यमंत्र्यांनी विधिमंडळात जाहीर केलं असलं तरी सुद्धा जर एक विधिमंडळ सदस्य हा स्वतःच त्याच्या कार्यकर्त्या हा या प्रकरणातला एखादा संशयित माझा जवळचा कार्यकर्ता आहे असं सांगत असेल तर तो विधिमंडळातला सदस्य हा मंत्रिमंडळात असताना निपक्षपाती चौकशी होणार नाही असं सर्वसामान्य माणसाचं मत आहे. या व्यवस्थेवरचा विश्वास उडून जावा अशी ही संतोष देशमुखांची घडलेली हत्येची घटना आहे. ही घटना अंगावर शहारे आणणारी आहे आणि सामान्य माणसाला आपण या व्यवस्थेत जगू शकू किंवा मरू याच्याबद्दल भीती वाटायला लावणारी घटना आहे. ही लोकशाही यंत्रणा आणि आमचं संविधान आमच्या सामान्य माणसाचं आणि नागरिकांचं संरक्षण करू शकत नसेल तर त्याचा अर्थ आम्हाला शोधण्याची गरज आहे. या प्रकरणाला जातीय रंग देण्याचा प्रयत्न काही लोकांनी केला तरी केवळ आर्थिक वैमनस्यातून खंडणी मागितली गेली आणि या खंडणी प्रकरणामध्ये अचानक आपल्या गावकऱ्याला मदत करायला आलेला एक डॅशिंग सरपंच जो आहे तो विनाकारण त्याचा बळी पडलेला आहे, अशीच गोष्ट घडलेली आहे. याच्यामध्ये जातीय रंग आणला तरी त्यातला जातीयतेचा वास यावा असा कुठं प्रकार नाही. मराठा समाजातला संतोष देशमुख नावाचा सरपंच आपल्या दलित समाजातल्या गावकऱ्याला मदत करायला हाक मारल्यानंतर लगेच जातो, ही गोष्ट जातीयतेच्या पलीकडची आहे. बीड जिल्ह्यातलं मराठा आणि वंजारी समाजातलं वैमनस्य, गावागावातलं राजकारण याचा आणि या हत्येचा काही संबंध नाही. विधिमंडळामध्ये या प्रकरणामध्ये आवाज उठवणारे जितेंद्र आव्हाड हे स्वतः वंजारी समाजातले आहेत की ज्यांनी वाल्मिक कराड याचं थेट नाव घेऊन त्याच्याकडे बोट दाखवलेलं आहे. धनंजय मुंडे यांना मंत्रिमंडळातनं वगळा अशा प्रकारची मागणी केलेली आहे. ही ही गोष्ट अतिशय समाधानाची आहे. जातीच्या पलीकडे जाऊन विचार करणारे, काम करणारे आणि लढणारी लढवय्यी माणसं महाराष्ट्रामध्ये आहेत ही आशा वाटण्यासारखी अजूनही गोष्ट आहे.
संतोष देशमुख यांच्या घरी जाऊन सांत्वन करण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा गेले ते शरद पवार. शरद पवार सत्तेत असोत किंवा नसोत, त्यांचं वय किती असू देत, वेळेला धावून जाणारा, तत्परतेनं जाणारा नेता ही शरद पवारांची प्रतिमा जी आहे ती याही वेळी कायम राहिलेली आहे. वस्तुतः संतोष देशमुख हा भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आहे. एक प्रश्न असा पडतोय की आपल्या पक्षाचा कार्यकर्ता अशा निघृण पद्धतीनं मारला गेल्यानंतर महाराष्ट्रातला भाजपचा कार्यकर्ता काय करतो आहे? महाराष्ट्रातले संघ स्वयंसेवक जे आहेत ते गप्प काय आहेत? ते या खून प्रकरणाला वाचा फुटावी म्हणून रस्त्यावर का येत नाहीत? या प्रश्नाबद्दल आपल्या नेत्यांना जाब का विचारत नाहीत? हा निवडणुकीच्या प्रचारामध्ये सक्रिय भाग घेतलेला भाजपचा कार्यकर्ता असताना त्याच्या मृत्यूनंतर त्याच्या कुटुंबियांच्या सांत्वनासाठी भारतीय जनता पक्षाच्या वरिष्ठ मंडळींपैकी कोणी का गेलं नाही? राहुल गांधी आले, परभणीला आले आणि परभणीतल्या सूर्यवंशी कुटुंबियांना भेटून गेले, परंतु देशमुख कुटुंबियांना राहुल गांधी भेटायला आले नाहीत, म्हणून त्यांच्याकडे काही मंडळी बोट दाखवत आहेत. त्यापेक्षा गंभीर गोष्ट अशी आहे की भारताचे प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी आणि अमितभाई शहा हे आपल्या पक्षाच्या एका सक्रिय कार्यकर्त्याचा, की जो निवडणुकीमध्ये कमालीचा सक्रिय आहे, जो सरपंच आहे, त्याची इतकी निघृण हत्या होत असताना हे सगळं बघत का बसलेले आहेत, हाही प्रश्न जो आहे तो अनेकांना पडलेला आहे. मराठा समाजाच्या काही संघटनांनी या प्रकरणाचा तपास निपक्षपातीपणानं व्हावा अशा प्रकारच्या मागण्या केलेल्या आहेत. जातीसाठी अशा मागण्या करणं योग्य नाही. मानवतेसाठी एका निस्पृहपणानं काम करणाऱ्या सरपंचाची, चांगल्या भविष्य असलेल्या एका युवक कार्यकर्त्याची हत्या झाली म्हणून प्रत्येक सजग नागरिकांना या प्रकरणी जो आहे तो आवाज उठवला पाहिजे. लोकशाही टिकवण्यासाठी आणि मानवता कायम राहावी यासाठी अशा निगृण हत्या करणाऱ्यांना जास्तीत जास्त कडक शिक्षा झाली पाहिजे. जितेंद्र आव्हाड असं सांगतात की या वाल्मिक कराड हाच बीड जिल्ह्यामध्ये एस पी आणायचा, याला पाहिजे तो जिल्हाधिकारी यायचा, अशा परिस्थितीत त्याच्यावर कोणतीही कारवाई होणार नाही असं जाहीरपणानं त्यांनी सांगितलेलं आहे. सुरेश धस यांनी हे प्रकरण लावून धरलं म्हणून विधिमंडळामध्ये आणि महाराष्ट्राच्या जनतेपर्यंत ते पोहोचलेलं आहे. वाल्मिक कराड या सद्गृहस्थाचा या प्रकरणात किती संबंध आहे याच्या बाबतीमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या बातम्या ज्या आहेत त्या वेगवेगळ्या वृत्तपत्रामध्ये येत आहेत आणि इलेक्ट्रॉनिक मीडिया समोर येत आहेत. वाल्मिक कराड हा या सगळ्या बातम्या प्रसिद्ध होत असताना आणि हे सगळी चर्चा विधिमंडळात चालू असताना तो नागपूरमध्येच आहे म्हणून विधिमंडळात बोललं गेलं, याला उत्तर काय? याच्या बाबतीमध्ये आमचं प्रशासन, आमचे अधिकारी आणि आमचे मुख्यमंत्री काही बोलणार आहेत का?
मस्साजोग या गावाला भेट द्यायला अजित पवार हेही स्वतः गेले. त्या गावातल्या महिला जमलेल्या होत्या, त्या महिलांना दादांशी बोलायचं होतं. धनंजय मुंडेंना मंत्रिमंडळात घेऊ नका अशा प्रकारच्या घोषणा चालू होत्या, परंतु या महिलांना न भेटता उपमुख्यमंत्री तिथून निघून गेले. शरद पवारांसारखं वागण्याचा प्रयत्न करणं ही चांगली गोष्ट आहे, परंतु या महिलांना भेटून दादा गेले असते तर अधिक बरी गोष्ट झाली असती. एकनाथ शिंदे नेहमी सांगतात त्यांच्या भाषणांमध्ये की मी मागच्या मुख्यमंत्र्यांसारखा घरात बसणारा नेता नाही, मी रस्त्यावर फिरतो, मी लोकांमध्ये असतो, लोकांमध्ये काम करतो. एकनाथ शिंदे साहेब ना मस्साजोगला गेले, ना त्यांनी परभणी गाठली, ना देशमुख कुटुंबियांचं सांत्वन केलं, ना त्यांनी सूर्यवंशी कुटुंबियांची भेट घेतली. हा सगळा प्रकार आणि राजकारणाचे हे सगळे कंगोरे हे या निमित्तानं समोर येतात. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार या गटाचे धनंजय मुंडे आहेत म्हणून त्यांना टार्गेट केलं जातं आणि त्यांच्यावर टीका केली जाते असं कोणाचं म्हणणं असेल तर ते म्हणणं चुकीचं आहे. समाज माध्यमांवर वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांचे असणारे अनेक फोटो, व्हिडिओज आणि रील्स हे लोक पाहतायत. वाल्मिक कराड यांच्यावर खंडणीचा आरोप ला लावला जाईल आणि गुन्हा दाखल केला जाईल असं सांगितलं गेलेलं आहे. तो गुन्हा दाखलही झालेला आहे, परंतु खुनाच्या खटल्याचं काय? खून खटल्यामागची प्रेरणा कोणाची होती? आणि अशा प्रकारची गुंडगिरी, राजरोसपणानं एखाद्या माणसाला अशा पद्धतीनं मारणं आणि त्यावेळी पोलिसांनी आरोपींना अप्रत्यक्षरित्या सर्व प्रकारचं सहकार्य करणं असा प्रकार आधुनिक महाराष्ट्रात पूर्वी कधी झाला नाही. तो प्रकार एकविसाव्या शतकातल्या तिसऱ्या दशकात आमच्या इथं होत असेल तर ती अतिशय काळजी करण्यासारखी गोष्ट आहे. सर्वसामान्य माणसाला या व्यवस्थेत आपण असुरक्षित राहोत ही भावना वाढण्यास मदत करणारी गोष्ट आहे. या संदर्भात आमचे राज्यकर्ते काय करणार आहेत याचं उत्तर आम्हाला हवं आहे. गेली काही वर्ष सातत्यानं महाराष्ट्रातली कायदा आणि सुव्यवस्था ढासळते आहे. बदलापूर सारख्या प्रकरणामध्ये आपल्याला ते प्रकर्षानं दिसून आलं. ज्या मुलीवर मुलींवर अत्याचार झाल्या त्यातल्या एका मुलीची आई जी आहे की जी प्रेग्नंट होती बदलापूरच्या प्रकरणामध्ये, ती पोलिसांकडे तक्रार द्यायला गेली आणि बारा तास तिला पोलीस स्टेशनला बसवून घेतलं आणि पोलिसांनी तिची साधी एफ I R घेतली नाही. त्यापेक्षा वाईट प्रकार जो आहे तो बीडच्या प्रकरणात दिसून येतो. आमचे पोलीस कर्मचारी आणि अधिकारी असे का वागतायत? त्यांच्यावर राज्यकर्त्यांचं एवढं दडपण आहे का? आणि राजकीय दडपणाखाली आरोपींवर कारवाई जर पोलिसांना करता येत नसेल तर पोलिसांना अधिक स्वायत्तता दिली पाहिजे का? स्वातंत्र्य दिलं पाहिजे का? याही प्रश्नाची चर्चा या निमित्तानं झाली पाहिजे. पोलिसांचं काम जर कायदा आणि सुव्यवस्था राखणं हे असेल तर ते राखण्यामध्ये पोलिसांना पूर्ण स्वातंत्र्य दिलं पाहिजे आणि पोलिसांनीही आरोपींना मदत न करता आरोपींचे आपण मित्र आहोत असं प्रकारचं आपलं वर्तन न ठेवता आरोपींना जरब बसेल अशा पद्धतीनं काम करण्याची गरज आहे. पोलीस अधीक्षकांची तडकाफडकी जग बदली होते, पोलीस निरीक्षकांची बदली होते आणि एका पोलीस उपनिरीक्षकाला बडतर्फ केलं जातं. या गोष्टी ज्या आहेत ते या प्रकरणामध्ये पोलिसांचा हलगर्जीपणा आणि निष्क्रियता स्पष्ट करतात. निष्क्रियता गोष्ट वेगळी आहे, त्याही पलीकडचा हलगर्जीपणा आहे. संतोष देशमुखांचा भाऊ आल्यानंतर त्याची तक्रार घेऊन किंवा त्याच्याबरोबर कदाचित ह्या आरोपींना शोधायला जर पोलीस बाहेर पडले असते तर ही हत्या टळली असती. सहा तारखेला अशोक सोनवणेची फिर्याद घेतली गेली असती तर ही हत्या टळली असती. या प्रकरणामध्ये संतोष देशमुख स्वतः पोलिसांकडे तक्रार द्यायला गेलेले असताना जर आरोपींविरुद्ध कारवाई केली गेली असती तर ही हत्या टळली असती. खंडणीचा गुन्हा हा खुनाच्या घटनेनंतर दाखल केला गेला, तोच खंडणीचा गुन्हा जर अगोदर अगोदर दाखल केला गेला असता तर ही हत्या टळली असती. ही हत्या टळली नाही कारण पोलिसांनी निष्क्रियता नुसती केली नाही तर पोलिसांनी अप्रत्यक्षरित्या आरोपींना मदत केलेली आहे असं दिसून येतं. आरोपींना मदत करणारे पोलीस हे कोणाच्या सांगण्यावरून वागत होते हेही तपासणं गरजेचं आहे. पोलिसांना आणि पोलीस अधिकाऱ्यांना या काळात कोणाचे फोन कॉल्स आलेले आहेत, कोणी पोलीस अधिकाऱ्यांवर दडपण टाकलेलं आहे, कोणी पोलीस अधिकाऱ्यांना फिर्याद घेऊ नका, एफ I आरच दाखल करून घेऊ नका हे सांगितलेलं आहे, याचाही शोध घेण्याची गरज निर्माण झालेली आहे. सामान्य नागरिकांनी या प्रकरणामध्ये प्रशासनावर आणि राज्यकर्त्यांवर स्वतः उभं राहून दडपण आणण्याची वेळ आलेली आहे. एका राजकीय पक्षाचा कार्यकर्ता मारला जात असेल आणि सर्वसामान्य नागरिक जर नुसते बघत बसणार असतील तर आज जी वेळ संतोष देशमुखांवर आली ती वेळ उद्याच्याला बघणाऱ्या लोकांवर येणार आहे हे लक्षात घेतलं पाहिजे. संघटित गुन्हेगारीचं संरक्षण करण्याकरता तुम्हाला पदांवर बसवलं गेलेलं नाही हे सर्व पक्षाच्या राज्यकर्त्यांना सांगण्याची वेळ आलेली आहे आणि ते सांगण्याचं काम सर्वसामान्य नागरिक म्हणून तुम्हाला आणि मला करायचं आहे. ते काम आपण अधिक सजगतेनं करूया, नाहीतर उद्याचा दिवस अधिक वाईट असेल हे लक्षात ठेवा. उद्याचा दिवस भावी पिढ्यांसाठी चांगला यावा, कायद्याचं राज्य इथं राहावं, कायदा आणि सुव्यवस्था चांगली राहावी यासाठी सुजाण नागरिक म्हणून आपण उठूया. संतोष देशमुखांच्या हत्येचा निषेध करूया. उद्याच्या महाराष्ट्रात पुन्हा कोणाची इतक्या निघृणपणानं हत्या होऊ नये यासाठी आपण प्रशासनाला जाब विचारूया, पोलिसांना जाब विचारूया, राज्यकर्त्यांना प्रश्न विचारूया आणि या सगळ्यांवर दडपण आणून सामान्य माणसाचे संरक्षक असणारा पोलीस म्हणजे महाराष्ट्र पोलीस ही पोलिसांची प्रतिमा तयार व्हावी यासाठी राज्यकर्त्यांना जागेवर आणण्याचं आणि वठणीवर आणण्याचं काम, त्यांच्यावर दडपण आणण्याचं काम सामान्य नागरिक म्हणून आपण करूया. ते करण्याची इच्छा तुमच्या मनामध्ये निर्माण व्हावी, ती होईल या व्हिडिओ नंतर अशी अपेक्षा करतो आणि इथं थांबतो. जय भवानी, जय शिवाजी.